श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आदिती, प्रेम की आत्मसन्मान. मुंबईच्या एका नामांकित कॉर्पोरेट कंपनीत आदितीने नुकतीच नोकरी सुरू केली होती. साध्या घरातील, मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली आदिती स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवणारी होती. तिच्या आईवडिलांनी तिला लहानपणापासूनच शिकवलं होतं की जगात स्वाभिमान आणि कष्ट याच्या जोरावरच मोठं होता येतं. त्यामुळे आदिती कोणालाही वशिला लावून पुढे जाणाऱ्या लोकांपासून दूर राहायची. आदितीचं ऑफिस एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत होतं, जिथे तिला मार्केटिंग टीममध्ये काम मिळालं होतं. पहिल्याच दिवशी तिला कळलं की तिचा बॉस म्हणजे ईशान मल्होत्रा, मल्होत्रा ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा एकमेव वारस. तो श्रीमंतीत वाढलेला, घमंडी आणि स्वतःच्या जगात रमणारा मुलगा होता. त्याच्यासमोर सर्व लोक दबकून वागायचे, कारण तो कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्येही होता. पहिल्याच दिवशी आदितीच्या आणि ईशानच्या पहिल्याच भेटीतच तणाव निर्माण झाला. "तुमच्यासारख्या नवीन लोकांनी इथे जॉईन होताच काहीतरी वेगळं करायचं असतं. पण माझ्या टीममध्ये राहायचं असेल तर माझ्या नियमांप्रमाणे काम करावं लागेल," ईशानने थंड आवाजात सांगितलं. आदितीने त्याच्या डोळ्यांत सरळ बघितलं आणि म्हणाली, "तुमच्या नियमानुसार चालणं मला मंजूर आहे. पण फक्त तेव्हा, जेव्हा ते कंपनीसाठी योग्य असेल. वैयक्तिकरित्या कोणाचा अहंकार सांभाळायचं काम माझं नाही." ईशान तिच्या बोलण्याने क्षणभर स्तब्ध झाला. बाकीच्यांनी कधीही त्याच्याशी असं थेट बोलण्याची हिंमत केली नव्हती. पण आदिती तिच्या तत्त्वांवर ठाम होती. काही आठवड्यांतच आदितीने आपल्या कामाने सर्वांना प्रभावित केलं. तिने एका मोठ्या क्लायंटसाठी केलेलं प्रेझेंटेशन कंपनीला करोडोंचं कंत्राट मिळवून देतं. ईशानला तिच्या हुशारीचा अंदाज आला. जरी तो तिच्याशी कठोर वागत असला, तरी आतून त्याला तिच्या आत्मविश्वासाचं कौतुक वाटत होतं. एकदा कंपनीच्या एका इव्हेंटसाठी आदिती आणि ईशानला दिल्लीला जायचं होतं. त्या संध्याकाळी एका क्लायंटसोबत डिनर आटोपून ते दोघे हॉटेलच्या बाल्कनीत उभे होते. थंडगार वारा सुटला होता. "आदिती, तुला कधी वाटत नाही का की जग काहीशा विचित्र गोष्टींनी चालतं?" ईशान अचानक म्हणाला. "म्हणजे? "मी श्रीमंत घरात जन्मलो, त्यामुळे लोक माझ्याशी वागतात ते माझ्या पैशामुळे. पण तुला पाहून असं वाटतं की तुझ्या कष्टामुळे लोक तुझा आदर करतात. हा फरक कधीकधी अस्वस्थ करतो." आदिती हसली. "आदर हा कमवायचा असतो. तो पैशाने मिळत नाही, तो आपल्या व्यक्तिमत्त्वाने मिळतो." त्या रात्री दोघांमध्ये खूप गप्पा झाल्या आणि त्या दिवसापासून त्यांचं नातं बदलायला लागलं. ईशान जेव्हा जेव्हा आदितीला बघायचा, तेव्हा त्याला तिच्या आत्मनिर्भरतेचं कौतुक वाटायचं.
काही महिन्यांतच दोघांमध्ये एक वेगळं नातं तयार झालं. त्यांचं प्रेम शब्दांशिवायही बोलत होतं. ईशानला हे समजत नव्हतं की तो खरोखरच आदितीच्या प्रेमात पडलाय की ती फक्त त्याच्यासाठी एक वेगळी व्यक्ती आहे म्हणून त्याला ती आवडते. पण काही दिवसांतच त्याला कळलं की त्याचं मन आदितीशिवाय कुठेही लागणार नाही. एके दिवशी त्याने ठरवलं की आपल्या घरी तो आदितीबद्दल सांगेल. "डॅड, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे," तो वडिलांसमोर बसत म्हणाला. "बोल," त्याचे वडील विक्रम मल्होत्रा, मोठ्या व्यापार घराण्याचे प्रमुख, शांतपणे म्हणाले. "माझ्या आयुष्यात कोणी आली आहे. मी तिला खूप दिवसांपासून ओळखतो आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे." "कोण आहे ती?" त्याच्या आईने विचारलं. "ती आदिती. आपल्या कंपनीत काम करते." तिचं नाव ऐकताच विक्रम मल्होत्राच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. "तू गंभीर आहेस का? एका मध्यमवर्गीय मुलीशी लग्न करायचं म्हणतोस? ईशानला धक्का बसला. "डॅड, मी तिला तिच्या स्वभावामुळे आणि तिच्या कष्टामुळे पसंत करतो. पैसे हे फक्त साधन आहेत, त्यावर नाती अवलंबून नसतात. ही तुझी वेडी समजूत आहे. ईशान, आपला परिवार बिझनेसमध्ये आहे. तुझं लग्न एका मोठ्या उद्योगपतीच्या मुलीशी ठरवलंय आम्ही." ईशानला हे ऐकून संताप आला. "मी लग्न कुणाशी करायचं हे ठरवायचा अधिकार मला आहे, तुम्हाला नाही." त्याच्या आईने हुंकार भरला. "जर तू आमच्या विरोधात गेला तर या घरातून तुला काही मिळणार नाही. आम्ही तुझं नावही काढून टाकू. तुला कळतंय का? ईशानला हे ऐकून धक्का बसला. त्याने आयुष्यभर याच घरात राहिलं होतं. इथल्या श्रीमंतीचं आणि प्रतिष्ठेचं त्याला मोल माहीत होतं. त्याला समजत नव्हतं की तो काय करावं. एका बाजूला त्याच्या घरच्यांचा दबाव होता, तर दुसऱ्या बाजूला त्याचं खरं प्रेम. आदितीला हे सगळं समजल्यावर ती काहीशी व्यथित झाली. तिला ईशानवर प्रेम होतं, पण ती स्वतःला कुणाच्या दयेवर अवलंबून ठेवू इच्छित नव्हती. एक दिवस ती त्याला भेटायला गेली. "ईशान, तुझ्या निर्णयावर मी कोणताही दबाव आणणार नाही. तुझं प्रेम खऱ्या अर्थाने असेल तर तू स्वतःसाठी निर्णय घे." ईशान गोंधळला होता. "आदिती, मला तुझ्यावर प्रेम आहे, पण माझं कुटुंब? तर मग माझ्यावर तुझं प्रेम अपूर्ण आहे ईशान. प्रेमासाठी लढण्याची ताकद नसेल तर त्याचा काही उपयोग नाही." ईशान गप्प बसला. तो काही बोलू शकला नाही. त्या क्षणी आदितीच्या मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. तिने एक गोष्ट ठरवली. ती कोणाच्याही दयेवर जगणार नव्हती. ती स्वतःला सिद्ध करणार होती. त्या दिवसानंतर तिने स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार केलं.
ती प्रेमासाठी लढायला तयार होती, पण कोणाच्याही समोर झुकायला नाही. ईशानच्या मनात युद्ध सुरू होतं. एका बाजूला त्याच्या आईवडिलांचा आदर आणि घराण्याची प्रतिष्ठा होती, तर दुसऱ्या बाजूला त्याचं खरं प्रेम, आदिती. आईवडिलांच्या विरोधानंतर तो अनेक रात्री झोपू शकला नाही. आदितीवर त्याचं प्रेम खरं होतं, पण त्याच्या मनात एक भीती होती, कुटुंब सोडून जाण्याची. एक दिवस त्याच्या आईने त्याला बोलावलं. "ईशान, तुझ्या बाबांनी ठरवलंय की तुझं लग्न तृप्तीसोबत होईल. ती आपल्या कुटुंबाच्या दर्जाला योग्य आहे." आईने थंडपणे सांगितलं. ईशान संतापला. "आई, मी आधीच सांगितलंय, माझ्या आयुष्यात आदिती आहे. मी तृप्तीशी लग्न करणार नाही." "हे एवढं सोपं नाही. तुला कळतंय का मल्होत्रा ग्रुपची इज्जत कशावर आहे? आम्ही तुला लहानपणापासून तयार केलंय. फक्त एका मध्यमवर्गीय मुलीसाठी हा सगळा त्याग करायचाय का? ईशान काही बोलू शकत नव्हता. आईने पुढे बोलायला सुरुवात केली. "जर तू तिच्यासोबत गेला, तर तुझं या घराशी काहीही नातं राहणार नाही. तुझा वारसा हक्क, तुझी ओळख, सगळं संपेल. मग तुझी आदिती तुझ्यावर प्रेम करेल का?" ईशानला अपराधी वाटायला लागलं. त्यानंतर काही दिवस ईशान आदितीपासून दूर राहिला. आदितीने अनेक वेळा त्याला फोन केला, पण त्याने उत्तर दिलं नाही. ती समजून गेली की तो घाबरलेला आहे. पण तिला वाटलं की शेवटी प्रेम जिंकेल. एक दिवस ती त्याच्या घरी पोहोचली. "ईशान, मला फक्त तुझं मत ऐकायचं आहे. तू खरंच माझ्यासाठी लढणार आहेस ना?" ईशान तिच्या डोळ्यांत बघू शकत नव्हता. "आदिती, मला माफ कर. मी तुझ्यावर प्रेम करतो, पण मी कुटुंबाविरोधात जाऊ शकत नाही." तो थरथरत बोलला. आदितीचं हृदय तुटलं, पण तिने स्वतःला सावरलं. "तू माझ्यावर प्रेम करतोस, पण माझ्यासाठी लढू शकत नाहीस. मग हे प्रेम कसले?" ईशान गप्प बसला. "आणि जर तुला माझ्यावर विश्वास नाही, तर मीही तुझ्या अशा प्रेमावर विश्वास ठेवणार नाही." असं म्हणत ती तिथून निघून गेली. काही आठवड्यांनंतर आदितीला एक बातमी ऐकली. ईशानचं तृप्तीशी लग्न ठरलं होतं. तिला धक्का बसला. एका वेळी तिच्यावर जीव टाकणारा ईशान इतक्या लवकर कसा बदलला? तिला राग आला, दुःख झालं. पण तिनं ठरवलं की ती यापुढे मागे पाहणार नाही. ती स्वतःला अजून जास्त मेहनतीला लावू लागली. तिला सिद्ध करायचं होतं की प्रेमासाठी स्वतःला झुकवण्याची गरज नसते. ईशानच्या लग्नाचा दिवस आला. मुंबईतल्या एका आलिशान हॉटेलमध्ये लग्नसोहळा सुरू होता. त्याला मनातून काहीतरी गडबड वाटत होती. जेव्हा सात फेऱ्यांसाठी तो उभा राहिला, तेव्हा त्याच्या मनात एकच चेहरा येत होता, आदितीचा. आणि अचानक त्याला जाणवलं की तो चूक करतोय. त्याच्या डोळ्यांसमोर आठवण आली ती संध्याकाळ, जेव्हा तो आणि आदिती समुद्रकिनारी गप्पा मारत बसले होते. ती हसताना तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक असायची, जी कोणत्याही पैशाने विकत घेता येणार नव्हती. "ईशान!" पुजारींनी त्याला हाक मारली. तो भानावर आला. सगळे पाहुणे त्याच्याकडे पाहत होते. तो उठला आणि लग्नाच्या मांडवातून बाहेर पडला. "ईशान, कुठे चाललास?" त्याच्या वडिलांचा संतापलेला आवाज आला. "माझ्या खऱ्या प्रेमाकडे," तो फक्त एवढंच म्हणाला. ईशान वेगाने आदितीच्या घरी पोहोचला. ती घरात पुस्तक वाचत बसली होती. "आदिती." ती थक्क झाली. "ईशान इथे कसा?" "आदिती, मी मोठी चूक केली. मी तुला सोडून जाणं ही माझी सगळ्यात मोठी चूक होती. मी तुला पुन्हा गमावू इच्छित नाही." आदिती शांत होती. "ईशान, मला एक उत्तर दे. तू आज इथे आलास, पण जर तुझ्या कुटुंबाने तुला पुन्हा धमकावलं तर तू काय करशील?" ईशानने उत्तर दिलं नाही. आणि माझ्याकडे पैसा नाहीये आणि माझ्याकडे काहीही नाही, तरी तू माझ्यावर प्रेम करतोस का? ईशानला तेही कळेना. "प्रेमात विश्वास महत्त्वाचा असतो, ईशान. आणि जो माणूस पहिल्या वेळी सोडून गेला, तो पुन्हाही कधीही जाऊ शकतो." ईशानच्या चेहऱ्यावर वेदना उमटली. "मी तुला प्रेम करायला शिकवलं, पण स्वाभिमान गमवायला नाही," ती म्हणाली. ईशानला कळून चुकलं की तो खूप उशिराने आला होता. आणि त्या क्षणी त्याला समजलं, आदिती आता मागे फिरणार नव्हती. ईशानला स्पष्ट नकार दिल्यानंतर आदितीने मागे वळून पाहिलं नाही. ती दुखावली होती, पण त्या वेदनेलाच तिने आपली ताकद बनवलं. रडत बसण्यात वेळ घालवण्यापेक्षा तिनं स्वतःचं भविष्य घडवायचं ठरवलं. तिने स्वतःला वचन दिलं, "मी आयुष्यात इतकी मोठी बनेन की ज्या लोकांनी मला नाकारलं, त्यांना माझ्या यशाचं कौतुक करावं लागेल." तिने जॉब शोधायला सुरुवात केली. लहानसहान कामं करत, कधी पार्ट टाईम जॉब, कधी फ्रीलान्सिंग. ती थांबली नाही. तिच्या मेहनतीमुळे काही महिन्यांतच ती एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागली. तिथं तिनं आपली बुद्धिमत्ता आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. ती ज्या कंपनीत काम करत होती, तिथे एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळाली. पण बॉसला वाटायचं की ती एक गरीब मुलगी आहे, तिला हे जमणार नाही. "आदिती, हा प्रोजेक्ट खूप मोठा आहे. तुला एवढं जबाबदारीचं काम जमेल असं वाटतं का?" बॉसने विचारलं. आदिती आत्मविश्वासाने म्हणाली, "संधी द्या, सिद्ध करून दाखवते." तिनं रात्रंदिवस मेहनत केली. वेळेप्रसंगी स्वतःच्या झोपेचाही त्याग केला. शेवटी तिच्या कल्पकतेमुळे कंपनीला मोठा फायदा झाला. बॉसने स्वतः तिला अभिनंदन करत म्हटलं, "आदिती, तुझ्या मेहनतीचं चीज झालं. तू आता आमच्या कंपनीच्या टॉप मॅनेजमेंटमध्ये सामील होत आहेस." ही तिच्यासाठी मोठी संधी होती. आदिती आता आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली होती.
पण मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी ईशानची आठवण अजूनही होती. एक दिवस तिच्या कंपनीच्या इव्हेंटसाठी तिला एका मोठ्या बिझनेस मीटिंगमध्ये बोलावलं गेलं. तिथे मल्होत्रा ग्रुपही होता, ईशानच्या वडिलांची कंपनी. आणि तिथे ईशानही होता. आदितीला पाहताच ईशान स्तब्ध झाला. ती आता पूर्वीसारखी साधी-सरळ नव्हती. तिच्या आत्मविश्वासात कमालीची वाढ झाली होती. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. ईशान तिच्याजवळ गेला. "आदिती, तू खूप बदललीस." ती हसली, "होय, कारण मी आता मागे वळून पाहणं सोडून दिलंय." ईशानला कळून चुकलं की त्याने काय गमावलंय. मीटिंगदरम्यान एक मोठी बिझनेस डील होती. मल्होत्रा ग्रुप ती डील जिंकण्यासाठी प्रयत्न करत होता. पण आश्चर्य म्हणजे ती डील आदितीच्या कंपनीने जिंकली. ईशानच्या वडिलांनी तिच्याकडे पाहत विचारलं, "हे तुझं काम आहे का?" आदितीने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, "होय सर. मी जिच्यावर कधीच विश्वास ठेवला गेला नाही, तीच आता तुमच्याशी स्पर्धा करतेय." ईशानच्या वडिलांना आता समजलं की त्यांनी जिची किंमत कधीच ओळखली नाही, ती आज त्यांच्यासमोर मोठ्या बिझनेसवुमन म्हणून उभी होती. मीटिंगनंतर ईशान पुन्हा तिच्याजवळ गेला. "आदिती, माफ कर, मी तुला योग्य वेळी ओळखू शकलो नाही. पण आज मला समजतंय की माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक तुझ्यापासून दूर जाणं होतं." आदिती त्याच्या डोळ्यांत बघत शांतपणे म्हणाली, "ईशान, प्रेम फक्त भावना नाही, ती जबाबदारीही असते. तू त्या जबाबदारीला घाबरलास. आता मला मागे जायचं नाही." ईशानने तिचा हात धरायचा प्रयत्न केला, पण तिने हलकासा बाजूला केला. "माझं यश मी माझ्या मेहनतीने मिळवलंय. आता मला कोणाच्याही आधाराने उभं राहायची गरज नाही," ती म्हणाली. ईशान गप्प झाला. त्याला समजलं की आदिती पुन्हा कधीही मिळू शकणार नाही. आदिती आता एका यशस्वी बिझनेसवुमन बनली होती. ती ज्या प्रेमासाठी एकेकाळी तडफडली होती, आज त्याच प्रेमाचा विचारही तिला दुबळं करत नव्हता. तिनं स्वतःला सिद्ध केलं होतं की प्रेम मिळवण्यासाठी कोणाच्याही दयेची गरज नसते. ती एका मोठ्या स्टेजवर उभी राहून तिच्या यशाबद्दल बोलत होती. समोर हजारो लोक होते, जे तिचं कौतुक करत होते. जर कोणी तुम्हाला कमी लेखत असेल, तर त्यांना सिद्ध करून दाखवा की तुम्ही स्वतःचं भविष्य स्वतः घडवू शकता. आदिती आता एक मोठी उद्योगपती म्हणून ओळखली जात होती. तिच्या कंपनीने अल्पावधीतच मोठी उंची गाठली होती. अनेक मोठे उद्योजक तिच्याशी व्यवसाय करण्यासाठी पुढे येत होते. तिच्या मेहनतीची चर्चा संपूर्ण उद्योगजगतात होती. "तुम्ही एका गरीब कुटुंबातून इथपर्यंत कशा पोहोचलात?" एका पत्रकाराने तिला विचारलं. ती हसली आणि म्हणाली, संकटं ही यशाच्या दिशेने नेणारी गुरुकिल्ली असते. जर आपण ठरवलं तर आपलं आयुष्य कोणाच्याही दयेवर अवलंबून राहणार नाही. तिच्या प्रत्येक शब्दात आत्मविश्वास होता. एका बिझनेस समिटसाठी आदितीला दिल्लीला जाण्याची संधी मिळाली. तिथे तिची ओळख झाली विराट मेहरासोबत, एका इंटरनॅशनल कंपनीच्या सीईओशी. तो देखणा, हुशार आणि अत्यंत प्रगल्भ व्यक्ती होता. त्याच्याकडे अफाट आत्मविश्वास होता, पण तो स्वतःच्या संपत्तीचा गर्व बाळगत नव्हता. "आदिती, मी तुमचं काम खूप आधीपासून फॉलो करतोय. तुम्ही ज्या परिस्थितीतून यश मिळवलंय त्याचं मला खूप कौतुक वाटतं," विराट म्हणाला. "धन्यवाद, पण मला फक्त माझ्या कामाच्या बळावर पुढं जायचं आहे," ती उत्तरली. "मग आपण एकत्र का काम करू नये?" विराटने विचारलं. आदितीला थोडं आश्चर्य वाटलं. "मी तुम्हाला पार्टनरशिप ऑफर करतोय. आपण मिळून एक नवीन प्रोजेक्ट लाँच करूया," तो म्हणाला. आदितीने विचार केला. विराट हा केवळ मोठा उद्योजक नव्हता, तर त्याच्यात खरी व्यावसायिक दृष्टी होती. ती हसली आणि म्हणाली, "हवं तर विचार करूया." त्या दिवसापासूनच विराट आणि आदिती यांच्यात चांगली मैत्री झाली. तो तिला नेहमी सांगायचा, "तू इतकी स्ट्राँग आहेस, पण अजूनही तुझ्या मनात एक वेदना आहे." आदिती थोडी गप्प राहायची. विराटला समजलं होतं की तिच्या आयुष्यात काहीतरी होतं जे ती विसरण्याचा प्रयत्न करत होती. एके दिवशी आदिती एका कॉफी शॉपमध्ये बसली होती. अचानक तिला ओळखीचा आवाज ऐकू आला, "आदिती." तिने वर पाहिलं. समोर ईशान उभा होता. तो थोडा थकल्यासारखा दिसत होता. त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच भावना होती, पश्चात्तापाची. "ईशान," ती थोडी थक्क झाली, "तुझ्याशी बोलायचं होतं. खूप काही बोलायचं आहे," तो म्हणाला. "तुला आता आठवतंय," ती शांतपणे म्हणाली. "आदिती, मी खूप मोठी चूक केली. मी माझ्या कुटुंबाच्या दबावाला घाबरलो. पण आज मला जाणवतंय की माझं खरं प्रेम तुझ्याशिवाय अपूर्ण आहे." ईशानचा आवाज कातरला. ती थोडा वेळ गप्प राहिली. "आणि आता मी तुझ्याजवळ परत आलोय. आपण सगळं पुन्हा सुरुवात करू शकतो का?" त्याने विचारलं. आदितीने त्याच्या डोळ्यांत पाहिलं. एकेकाळी ती त्या डोळ्यांमध्ये हरवायची, पण आज तिला तिथे असुरक्षितता आणि पश्चात्ताप दिसत होता. तेवढ्यात विराट तिथे आला. "आदिती, तुला जायला उशीर होतोय," तो म्हणाला. ईशानने त्याच्याकडे पाहिलं. "हा कोण?" "माझा पार्टनर आणि माझा चांगला मित्र," आदिती उत्तरली. ईशानचा चेहरा उतरला. त्याला समजलं होतं की आदिती आता वेगळी झाली आहे. "आदिती, तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस ना?" ईशानने विचारलं.
ती शांत राहिली आणि मग उत्तरली, "प्रेम केलं होतं. पण आता ते प्रेम नाही, आत्मसन्मान आहे." ईशानला आता कळून चुकलं, तो खूप उशिरा आला होता. त्या रात्री आदिती एका शांत कोपऱ्यात बसून विचार करत होती. एकेकाळी तिनं ईशानसाठी रडलं होतं, झुरलं होतं. पण आज तो तिला पुन्हा मागे न्यायला आला होता. "माझं प्रेम तेव्हाही खरं होतं, पण ते एकतर्फी होतं," ती स्वतःशीच म्हणाली. तिच्या मनात विराटच्या शब्दांचा आवाज घुमत होता, "तू स्वतःच्या सुखाची जबाबदारी घ्यायला शिकलीस, हेच तुझं खरं यश." तिला उत्तर सापडलं होतं. दुसऱ्या दिवशी तिने विराटला फोन केला. "विराट, आपण एकत्र नवीन कंपनी सुरू करूया," ती म्हणाली. "मला माहिती होतं, तूच पहिली पुढे येशील," तो हसत म्हणाला. आदिती आणि विराट यांनी मिळून नवीन कंपनीची स्थापना केली. त्यांच्या कल्पकतेने आणि मेहनतीने कंपनी काही महिन्यांतच मोठ्या यशाच्या शिखरावर पोहोचली. त्यांच्या जोडीची बिझनेस वर्ल्डमध्ये चर्चा होऊ लागली. दोघंही उत्कृष्ट व्यावसायिक होते, पण त्यांच्यातील नातं मात्र अजूनही मैत्रीच्या पातळीवरच होतं. विराट तिला नेहमी विचारायचा, "तू स्वतःसाठी वेळ कधी काढणार आहेस?" आदिती हसायची आणि म्हणायची, "अजून खूप काही गाठायचंय विराट." तो तिला समजून घेत होता. तिच्या वेदना, तिचा संघर्ष सगळं त्याच्या डोळ्यांसमोर होतं. एक दिवस आदितीला एक अनपेक्षित फोन आला. "आदिती, मला तुझ्याशी शेवटचं बोलायचं आहे. प्लीज भेटशील का?" ईशान. ती काही वेळ विचारात पडली, पण शेवटी त्याला भेटायचं ठरवलं. ती त्याला एका कॅफेमध्ये भेटली. ईशान तिच्याकडे पाहत राहिला. "तू खूप बदलली आहेस," तो म्हणाला. "हो, कारण मी स्वतःला हरवू दिलं नाही," ती शांतपणे म्हणाली. "मला माफ कर आदिती, मी खूप उशिरा समजलो की मी तुला गमावून बसलोय. त्याचा आवाज हलकासा कातर झाला. "ईशान, तू जेव्हा माझं प्रेम स्वीकारलं नाहीस, तेव्हा माझ्या आयुष्याचा तो शेवट नव्हता, तर एका नवीन प्रवासाची सुरुवात होती. आज मी जे काही आहे, ते माझ्या मेहनतीने आहे, कोणाच्याही आधाराने नाही," ती ठामपणे म्हणाली. ईशान गप्प झाला. त्याला कळून चुकलं की आता काहीच बदलू शकत नाही. "तू विराटला प्रेम करत आहेस का?" त्याने शेवटी विचारलं. ती थोडा वेळ गप्प राहिली आणि मग म्हणाली, "प्रेम ही जबरदस्तीने स्वीकारायची गोष्ट नसते. ते हळूहळू उमलतं. पण माझ्या आयुष्यात प्रेमाच्या आधी माझा आत्मसन्मान आहे." ईशानला उत्तर मिळालं होतं. रात्री विराटने तिला कॉल केला. "काय झालं? ईशानला भेटून काय वाटलं?" तो विचारत होता. "एक ओझं हलकं झाल्यासारखं वाटतंय," ती उत्तरली. "म्हणजे भूतकाळ संपला?" "हो, आणि आता मला माझ्या भविष्याची चिंता करायची आहे," ती हसून म्हणाली. विराटही हसला, पण त्याच्या मनात अजून एक प्रश्न होता.
आदिती, तुझ्या भविष्याचा विचार करताना मी त्यात कुठे आहे का? तो थोड्या हलक्या स्वरात म्हणाला. ती क्षणभर थांबली. विराट, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस. तुझ्यासारख्या व्यक्तीने मला माझ्या कष्टांची किंमत समजून दिली. पण माझ्या आयुष्यात प्रेम ही एक गरज म्हणून नकोय, तर ते माझ्या आयुष्याचा भाग व्हावा अशी इच्छा आहे, ती म्हणाली. म्हणजे? त्याने विचारलं. म्हणजे आपण आपल्या नात्याला वेळ द्यावा. प्रेम हे शब्दात नाही, तर कृतीत असायला हवं, बरोबर? विराट आनंदाने हसला. म्हणजे तुझ्या आयुष्यात मी आहे, पण एका नावाने नव्हे, तर भावनेने, तो मिश्कीलपणे म्हणाला. ती हसली. तुला जितका वेळ हवा असेल तितका घे, पण मी कुठेही जाणार नाही. पहिल्यांदा आदितीने स्वतःसाठी एक मोठी ट्रिप प्लॅन केली. ती एका सुंदर ठिकाणी गेली, जिथे तिला शांतता मिळेल. विराटने विचारलं, मी तुझ्यासोबत येऊ का? ती हसली. यावेळेस नाही. हा वेळ फक्त माझ्यासाठी आहे. तुझ्या निर्णयाचा मी आदर करतो, आदिती, तो म्हणाला. ती निघून गेली. समुद्राच्या लाटांसारखा तिचा प्रवास होता. कधी शांत, कधी वादळी, पण आता तिला तिचं ध्येय सापडलं होतं. या कथेत आदितीने तिच्या वेदनेला ताकद बनवलं. ईशानच्या पश्चात्तापानंतरही ती परतली नाही. विराटशी नातं जबरदस्तीचं नव्हतं, तर स्वाभाविक होतं. तिनं स्वतःचा आत्मसन्मान जपला आणि आयुष्याचा आनंद घ्यायचा ठरवलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.